नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याच्याला नियोजन तुम्हाला सांगतो, मी आलेलो आहे लिंबुऱ्यामध्ये.
हा, लाईट नाही आता का काळ कसायचा.
तर म्हणलं काय चाललंय काय नाही ह्यांचा उद्योग बघायला म्हणलं, पण लाईट पण नाही, काहीच नाही. आणि
कुठे माझी कुठे
हम्म.
इथं बसलेली आहे मुंबईची आमची मावशी. किती नंबरची मावशी आहे तू?
मोठी सगळ्यात.
सगळ्यात मोठी मावशी.
हम्म.
अं, किती? अं, आई सकट चौघी जणी, आई सकट चौघी जणी, मामा पाचवा.
सगळ्यात मोठी. हा हा.
आणि इकडं बाईचं काय नियोजन चाललंय? बाई काय आहे या
कालवण हाय करते या.
बाईचं चाललंय इथं स्वयंपाकाचं नियोजन. लाईट नाही काय नाही, त्याच्यामुळं काय इथं दिसा नाही व्यवस्थित बरं का.
हम्म.
आणि अण्णा,
अन्नाचं काय करत
अण्णा हो, चला चला तिकडं बाहेर, बाहेर चला,
बरं नको,
चला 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 की.
मी जेवतो पण तू तू जेव तुझा.
मी जेव जा, मलाच म्हणते जेव जा. आता अंधारात तिथं काहीच मिळ लागा नाही, काय नाही, लाईटी नाही, काय नाही, काय नाही इथं. मामा जाऊ का मग
बिंदास
आता?
जेवून जा की.
जेवाय भूकच नाही मामा. मी काय केलंय, दोन तीन वडापाव खाल्ल्या टचून, त्याच्यामुळं काय भूक नाही, भूकच नाही आपल्याला.
हां का थोडं जेव, चिकन आणलंय मी.
काय सकट नको, चिकन नको, काय नको, काय नको. हे आमचे मामा, एक नंबर मामा. तर असं ना मित्रांनो, तर आता सध्या अंधार, सगळीकडे अंधार पडलेला आहे आणि उशीर झाला आहे. मी गेलतो बाहेर, त्याच्यामुळं म्हणलं जाता जाता मामाची, अण्णाची, बाईची सगळ्यांच्या गाडी घेऊन मग आपलं जावं. आणि उद्याच्याला नियोजन आहे. उद्याच्याला काय मावशी सांग बरं, कुठे आहेत?
अण्णा अण्णा बाहेर आले बाहेर. आपण आम्ही अकलूजला जाणार आहे उद्या. अकलूजला अकलूजला जाणार आम्ही उद्या अकलूजला अण्णाचं औषध आणायला.
उद्याच्याला चाललेलो आहे आम्ही अन्नाच्या अन्नाचं अन्नाचं गोळ्या औषध आणण्यासाठी.
अकलूजला अण्णाचं औषध आणायला. हा, अकलूज बनशिरस.
तिकडं कोणचं बोंडशिरस, बोंडशिरस कुठं आहे अकलूजपाशी, तिथं जाणार आहे.
हा, बनशिरस. हा, तिकडं औषध आणायला जातोय. हा, हो, येते ते.
अण्णा या लागल्यात का इकडं? अण्णा हो
हं,
आलं, अण्णाला सगळं कळायला लागलंय आता बाबा.
हं,
होय बाई, अण्णाला सगळं कळायला लागलंय आता हळूहळू हळूहळू.
हं. कळतंय सगळं, कळायला लागलं आजपासून, म्हणून गोळ्या आणायच्या ते. हा.
काय म्हणतो? हा जेवतोय की बाजार हाय की भाऊ चालते ते.
काय हा कोण
हा ती पलते ती.
बरं आहे का?
होय चालते.
बरं आहे ना तुम्हाला?
होय होय. हा जेवा जेवा.
तुम्हाला बरं आहे का?
होय तू देव जेवली की जेवली चांगली की टीव्ही आहे.
तुम्हाला बरं आहे का? हा कोण?
हा हा.
हा मामा कुठे आहेत? मामा शिव मामा कुठे आहेत?
हा होय की चालली बिबिनी काय चालली ती?
मामा कुठे आहेत? कुठे आहेत? कुठं?
होय ती काय आहे का?
हा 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 मामा तिथं झोपल्यात आहे.
हां हां
मग आता झोपा मग.
चांगली बाई आहे.
हा हा झोपा.
हा देव की तवर देव की थोडी
आ जेवाय नाही नाही आता भूक नाही मला.
देव थोडी थोडी
थोडं थोडं जेवूया, थोडं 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 जेव.
थोडं तसं नको.
डेरी भरली या.
आज जेव की पुरी पुरी जायची ताई जाऊ दोघं बी तिथं शिवाय बाई तू की तुही भाऊ केले की.
कुठं? हा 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 हा.
हा
तर असून मित्रांनो, अण्णा तरी पहिल्यापेक्षा बरं झाल्या ते, स्वतःची स्वतः सगळी कामं करायला लागल्या ते, येत्यात जात्यात.
जेवण जा की तू बी. अरे
पहिल्या काठी सध्या हातात घ्यायचं कळा नाही अण्णाला.
हां तू जेवण दे तू जेवण जा जेव की तो की जेव की थोडीस
हा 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 जेवतो. हा जेवतो. हा जेवतो. हा जेवतो. लाईट आली काय मावशी?
हम्म, आली.
काय झालं आता?
थोडीस थोडं
बोलते बटन बंद होतं रे.
दिवस तेवढं होय
हा जावा जावा तिथं बसा, तिथं बसा.
देऊ की तुला देऊ की थोडी थोडी की
हा बसा, चला. हा हा चला बसा, तिथं बसा, तिथं बसा.
तू जेवण पोळायला
हा चला चला तिथं, तिथं चला, तिथं चला चला. पहिल्यापेक्षा अण्णा आता खटाखट झाले ते, काय सध्या विषय नाही, बरं वाटायला लागले. नाहीतर काय एवढं बेकार दिवस झालते की आता वाटलं की
अरे ती तसंच गडीभर आणि की होतं होते तसं केला.
सगळं जाग्यावरच होतंय किंवा काय, सगळं खाणं पिणं सगळं हागणं मुतणं लय अवघड खेळ आहे म्हाताऱ्या माणसाचा. पण काय सध्या विषय नाही, बरं झालं उलटं. आता उद्याच्याला जाणार आम्ही गोळ्या आणायला. काय म्हणतात अजून काय?
केशव बोलला बघ आता केशव.
खा की दोन चार घास खा की दोन चार जेव की तू जेव की नको बाई का का जायचं इकडे मला देशील का माझ्याकडे देशील का देशील का?
हा जेवतो मी, जेवतो. हा जेवतो. हा हा जेवतो. हा काय? हा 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 आव मला नको गडे बाय.
बरं.
अरे खा खा रे, असं काय करतो रे?
हा हा तो गज भरले माझं पोट, भूक नाही आपल्याला आता सध्या.
नाही नाही भरले काय. मटन आहे मटन मटन मटन.
मटण असून दे काय बी असून दे. चला
तू नाही जेवत मग मी बी जेवत नाही.
नका जेव तुम्ही, मला माहिती आहे की निम्या रातचं उठून जेवता.
हा. नाही नाही जेव
नाही नाही
काय नाही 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 नको,
ये तू म्हणते आता ती पण खाली तुझ्या नादाने खाऊ दे लवकर खाते. जेवला नाही केडगाव जेवलाय तो.
जेवून दे, काय सध्या विषय नाही बरं का.
नाही जेवा तू उगाच चला. हम्म.
चल
हा हा
केडगावात जेवलाय ते पण. चल
जेवा तुम्ही मामा.
काय असं केशव अरे
भूक नाही मावशी आज, खरंच नाही भूक. हो बघ डेरी केवढी झाली
इकडे.
नाही थोडं हा इथं जागा आतमध्ये एक इथं आहे.
कुठं. <laughs> मावशी म्हणते डेरीत जागा आहे.
एक इथं आहे इथं थोडासा
नाही ला का?
कोपरा शिल्लक आहे,
हाय हाय अर्धी कोरभर बसल इकडे या बाजूला.
नाही नाही नाही,
चल.
कोपरा शिल्लक आहे. चल मी आलो.
कोपरा फुल असतो माझा सारखा. तर असून द्या मित्रांनो, आता कसं आहे माहिती आहे का, बरं, उद्या किती वाजता जायचंय मावशी सांग?
आपण दहा वाजता निघूया इथनं.
कुठनं? उन्हाचंच
लवकर निघूया, पाट पाट <laughs> उठायचं असं जायचं आणि माघारी यायचं आणि मग काय ते करायचं आपण कामं.
पहाटे पहाटे. बरं बरं ठीक आहे, तुझं उरक, मी नियोजन करतो.
हां, माझं उरकून बसते मी. हां
मग इथनं आपण जाऊ बिंदास, हळूहळू हळू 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 आपलं डिगी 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 डिगी.
हं, हं. चालतंय चालतंय, लगेच आपण निघूया. हां, लगेच निघूया.
अण्णाला एकदा मित्रांनो मस्तपैकी तिथनं गोळ्या येत्या, गोळ्याचा परिणाम तुम्हाला सांगतो होतोय. आणि गोळ्या चांगल्या गोळ्या येत्या, त्यामुळं अण्णाला गोळ्या आणून चारल्या का नाही टेन्शन गेलं. कसं का असा ना फरक पडतोय, आहे का नाही?
हा हं. अरे स्वतःने आज पट्टा लावला आणि उलटाच लावला, खालचं वर आणि वरचं खाली.
हां होय,
आणि मग मी काय लावला परत, म्हणतो आता बरोबर आहे का, बरोबर आहे का?
हां
<laughs> लय मजा करतोय आज.
झोपल्यात आहे.
हा, काढला आता पट्टा. ए ढकला ढकल्या, ये लवकर इकडं.
<laughs> डाकल्या डाकल्या.
<laughs> ए ढकल्या, शिवाजी मस्की है, पता लगा हमको भी, कुछ तो चल रहा है तुम्हारा.
ये मग जा
मावशी म्हणते कुछ तो चल रहा है मामाला.
आणि ज्या जेवण मग.
मामा लगेच आला का केडगाववरनं?
हा, ते नाही थांबत तिथं.
होय.
<laughs> मासा खातो का लगेच निघतो.
मासं खाल्लं होय मामा केडगावला?
हा,
हा, मला नाही आणला एक मासा.
हा किती?
चालेल. दोन किलो आणलं होतं
कोणी तुम्ही नेलतं का?
बाबून.
होय.
हम्म.
त्याने सांगितलं वाटणीच की मला मासा घेऊन ये.
काल गेलता का आज गेलता?
काल काल गेला आज तर इथं आला परत.
काल. अण्णा चल जेवायला.
तिथं बसा की बाईजवळ र.
नको. ऐ बस रे.
बसा इकडं, मी आणते, मी आणते, बसा
ए केशव, चल केशव.
आओ
ये.
काय अण्णाचा लय जीव आहे बाबा, अण्णा सारखं केशव केशवच करते ते.
ये.
होय,
ये बस दोन चार घास बाबा.
माझं कधी नाव नाव घेतलं नाही.
अजून नाव नाही घेतलं त्याचं.
ती ती नसतोच नाही इकडे जास्त.
शिवा बोलला की मगाशी, तू नव्हतास तेव्हा शिवा कुठे गेला?
काय
हा बसलं बाबा, बसलं खिज.
बसला का?
तू बस, तुझे होतो कुठं रे त्या थकली जे दोन घास,
बर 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 बर. हा
माझ्या
बस दोन चार
अण्णाच्या
जेवण खा.
घास.
जेवणावरच मिठी लावली इकडे अण्णाने. जेवून जा. पहिले सध्या जेवल्याशिवाय अन्न लावत नव्हतं. कोणी बी येऊन द्या माणूस सहज जरी कोण आले तरी मा अण्णाबाई चहा पाणी केल्याशिवाय वाट लावत नव्हती आणि वाट लावतच नाही ते अजून पण. कुणी पण येऊन द्या.
इथे.
तर असून द्या मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय. मावशे कुठे बाय कर ग, चल.
बाय बाय बाय
ही मुंबईची बाय आहे, म्हणजे मावशी माझी मुंबईची. Bye bye.
bye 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 bye.